नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गव्हाणे अमोल अशोक, मुक्काम पोस्ट भेंडा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. लोकनेते मारुतरावजी घुले पाटील ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखाना व कृषी विज्ञान केंद्र दहीगावने ऊस विकास योजनेत यांच्यात मी सहभाग घेतला आहे. शहाऐंशी झिरो बत्तीस ह्या ऊस बियाण्याची निवड केली आहे व त्याची लागवड एक सहा दोन हजार तेवीस रोजी चालू केली आहे आणि त्याची ऊस ट्रीटमेंट बावीस तीन पाचशे ग्रॅम क्लोरोपायरीफॉस व सायपरमेथ्रिन अडीचशे एम एल आणि ह्युमिक ॲसिड पाचशे ग्रॅम यामध्ये बुडून घेऊन सरी पाच बाय दोनवर डोळा पद्धत लागवड केलेली आहे आणि त्यामध्ये लागवडीला बेसल डोस चार बॅग दाणेदार सुपर फॉस्फेट ह्या वापरलेल्या आहेत. त्यानंतर पहिली खांदणी मी एक महिन्याने केली आहे, एक सात दोन हजार तेवीस आणि पहिला डोस केलेला आहे यारा मिला कॉम्प्लेक्स पंचवीस किलो, डी जी किट पंचवीस किलो, शंभर किलो डी ई पी, पन्नास किलो पोटॅश असा पहिला डोस केलेला आहे. त्यानंतर एक फवारणी केलेली आहे एकोणीस एकोणीस एकोणवीस एक किलो मॅग्नेशियम पाचशे ग्रॅम, बावीस टीन अडीचशे एम एल, कराटे अडीचशे एम एल आणि मायक्रोन्युट्रिएंट अर्धा लिटर अशी पहिली फवारणी केलेली आहे पंधरा सात दोन हजार तेवीस. त्यानंतर पंधरा ऑगस्ट तेवीस रोजी दुसरा बेसल डोस केलेला आहे. त्यामध्ये D G kit second part, Biozyme पंचवीस किलो, पोटॅश पन्नास किलो, दहा सव्वीस सव्वीस शंभर किलो आणि युरिया तीस किलो. आणि तिसऱ्या डोस चोवीस चोवीस महाधनचे एकशे वीस किलो, पोटॅश पन्नास किलो, मॅग्नेशियम पंचवीस किलो आणि अमोनियम सल्फेट चाळीस किलो. आणि दोन नंबरचा स्प्रे घेतलेला आहे सिक्स बी ए पाच ग्रॅम, I B A दोन ग्रॅम, बारा एकसष्ट झिरो एक किलो, बायोझाईम अडीचशे एम एल, क्लोरोसायपर अडीचशे एम एल, बावीस तीन अडीचशे ग्रॅम असं दुसरं फवारणी केलेली आहे. या पद्धतीने माझ्या ऊसाची अशी ग्रोथ आहे. एका एका बेटासाठी माझ्याकडे वीस फुटवे आहेत आणि कमीत कमी एक दोन तीन चार आठ नऊ दहा पंधरा ते वीस कांड्यापर्यंत ऊस आहे सध्या. आणि मला निंबे साहेब यांचे मार्गदर्शन मिळालेले आहे. कारखाना आणि कृषी विज्ञान केंद्र यांचे मला खूप खूप मार्गदर्शन मिळाले आहे, त्याबद्दल धन्यवाद.